मंगळवार 13 जानेवारी 2026. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य कफर्णहूमास गेले आणि लागलेच त्याने शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन शिक्षण दिले. त्याच्या शिक्षणीवरून लोक थक्क झाले, कारण तो त्यांना शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकार असल्यासारखा शिकवित होता. त्याचवेळी त्याच्या सभास्थानात अशुद्ध आत्मा लागलेला एक मनुष्य होता. तो ओरडून म्हणाला, हे येशू नाझरेतकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? आमचा नाश करावयास आलास काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. देवाचा पवित्र तो तूच. परंतु येशूने त्याला धमकावून म्हटले, गप्प राहा आणि याच्यातून निघ. तेव्हा अशुद्ध आत्मा त्याला पिळून मोठ्याने ओरडला आणि त्याच्यातून निघून गेला. तेव्हा ते सर्व इतके थक्क झाले की ते एकमेकास विचारू लागले, हे आहे तरी काय? काय ही अधिकारयुक्त नवीन शिकवण? हा अशुद्ध आत्म्यांनाही आज्ञा करतो आणि ते त्याचे ऐकतात. ही त्याची कीर्ती लागलीच गालिलाच्या चहूकडल्या सर्व प्रांतात पसरली. चिंतन. एक अज्ञात लेखकाने अधिकार पदावरील लोकांशी संबंधित दोन नियमाचा उल्लेख केला आहे. नियम 1, बॉस नेहमीच बरोबर असतो. नियम 2, जेव्हा बॉस चुकीचा असतो तेव्हा नियम 1 पहा. शुभवर्तमानात येशू सभास्थानात लोकांना शिकवतो आणि ते आश्चर्यचकित होतात. दोन कारणामुळे त्यांना आश्चर्य वाटले. पहिले, ते येशूच्या उपदेशाने आश्चर्यचकित झाले. संत मार्क दोनदा लिहितो की येशू अधिकाराने बोलतो आणि तो शास्त्राप्रमाणे बोलत नाही. कारण जेव्हा येशू देवाचे वचन बोलतो तेव्हा तो असे बोलतो तसे याआधी कोणीही सांगितले नाही. तो अधिकाराने बोलतो. जेव्हा यहुदी धर्मशिक्षक शिकवत असतात तेव्हा त्यांनी त्याच्या विधानांना इतर अधिकाऱ्यांच्या उद्गाराचे संदर्भ दिले. नियुक्त संदेष्टे अधिकाराने बोलले असे. प्रभू असे म्हणतो. जेव्हा येशू बोलतो तेव्हा त्याला कोणत्याही अधिकारवाणीची आवश्यकता नसते किंवा त्याच्या विधानांना समर्थन देण्यासाठी आणि तो जे काही बोलतो त्याला विश्वासार्थ देण्यासाठी तज्ज्ञांचे उदाहरण देत नाही. देवाचे वचन देहधारी आहे. जेव्हा तो बोलतो तेव्हा तो बोलतो.
जेव्हा तो आज्ञा देतो, तेव्हा राक्षस देखील त्याची आज्ञा पाळतात. येशू अधिकारवाणीने शिकवतो, कारण तो सत्य, चांगला आणि देव आहे. येशू ख्रिस्त हा मार्ग, सत्य आणि जीवन आहे. या साध्या संदेशाकडे आपण केवळ विश्वासाच्या अंतःकरणाने ऐकू शकत नाही का?